भाजपने या परिसरातल्या शेतकऱ्याचं भलं केलंय का? सोयाबीनला भाव दिलाय का? अहो, सोयाबीनचा भाव तो दोन हजार चौदा ला होता तो आज आहे. मग कसले अच्छे दिन तुम्ही म्हणता? त्या काळामध्ये तुम्ही काय म्हणलं होतं सत्तेत येताना? आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन डबल करू. अहो, उत्पादन डबल करणं सोडा, आमचा खर्च तुम्ही डबल केलाय. आज कपाशीला काय भाव आहे? आज आपला नुसतं खर्च वाढत चाललेला आहे. खताचं पोतं महाग झालंय का नाही झालं? अरे मग याला उत्तर आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून द्यायचं का नाही द्यायचं? आणि मग तोच टाइम आता आलाय. आणि हे जे काय आहे ना, हे जे सरकार भाजपचं, ते कधी सामान्य लोकांच्या बाजूने नसतं. जेव्हा सोयाबीनचा भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे लोक बिळात जाऊन बसले. जेव्हा दुधाचा खऱ्या अर्थाने भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे झोपले. जेव्हा कांद्याची परिस्थिती हाताच्या बाहेर गेली तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती की कांदा हा कुठेतरी निर्यात झाला पाहिजे. रेट आपल्या कांद्याचे वाढत होते. तर या सरकारने इलेक्शन डोळ्यासमोर काय केलं तर निर्यात बंद केली आणि आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीत आणलं.